नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, TECHGURU SHANKAR या
यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आला आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण U DISE प्लसमध्ये एखाद्या विद्यार्थ्याची डुप्लिकेट एंट्री झाली असेल, रॉंग एंट्री झालेली असेल किंवा विद्यार्थी डेथ झाला असेल तर तो विद्यार्थी U DISE प्लसमधून PERMANENTLY डिलीट कसा करायचा हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. मित्रांनो, U DISE प्लसमध्ये लॉग इन करण्याची प्रक्रिया आपणा सर्वांना माहीतच आहे. U DISE प्लसमध्ये स्टुडंट मॉड्यूलमध्ये लॉग इन करून घ्या. लॉग इन झाल्यानंतर बघा, स्टुडंट मॉड्यूलच्या डॅशबोर्डवर डाव्या साईडला मेनू आहे बघा, स्कूल डॅशबोर्ड, स्कूल डिटेल्स वगैरे. या मेनूवरती स्क्रोल करा आणि खाली बघा Inactive Student मॉड्यूल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक करण्यापूर्वी अगोदर जो विद्यार्थी आपल्याला डिलीट करायचा आहे त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर आपल्याला कॉपी करून घ्यावा लागेल किंवा लिहून घ्यावा लागेल. तर विद्यार्थ्याचा पेन नंबर शोधण्यासाठी हे बघा, लिस्ट ऑफ ऑल स्टुडंटमधील या ॲरोवर क्लिक केलं ना, खाली ॲक्टिव्ह स्टुडंट एक टॅब दिसते आपल्याला, त्या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर बघा इथं क्लास, ज्या वर्गातील विद्यार्थी तुम्हाला डिलीट करायचा आहे त्या वर्गाचे वर्ग निवडा येते किंवा ऑल ठेवलं तरी चालेल. त्याच्यानंतर एंट्री स्टेटस, जे तीन प्रोफाईल असतात विद्यार्थ्याच्या E P G P F P, त्या कंप्लीट झालेला आहे का, तो त्या विद्यार्थ्याचे प्रोफाईल कंप्लीट आहेत का किंवा स्टार्टच केली नाही किंवा प्रोग्रेसमध्ये आहे ते निवडून घ्या. शक्यतो ऑलच निवडा, बाकी काही निवडायची गरज नाही. मग इथे बघा आधार स्टेटस, हे पण ऑलच राहू द्या. बघा आता इथे ज्या विद्यार्थी विद्यार्थी तुम्हाला जो विद्यार्थी डिलीट करायचा आहे त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर इथून कॉपी करून घ्या किंवा नोट करून घ्या. ओके, त्यानंतर या डाव्या साईडला यायचं इकडे आणि या मेनूमध्ये ना Inactive Student मॉड्यूल हे बघा या ऑप्शनवर क्लिक करा. त्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. या पेजवर आपल्याला दोन बॉक्स दिसतात मित्रांनो, Inactive Student विथ पेन आणि inactive student module without pen. म्हणजे ज्या वि जो विद्यार्थी तुम्हाला डिलीट करायचा आहे त्याचा परमनंट एज्युकेशन नंबर जनरेट झाला असेल तर हे पहिले ऑप्शन निवडा. विदाऊट पेन म्हणजे त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर म्हणजेच परमनंट एज्युकेशन नंबर जनरेट झालेला नसेल तरी दुसऱ्या नंबरचे ऑप्शन निवडा, म्हणजे या गोवा बटनावर क्लिक करायचं आहे. ते पुढची प्रोसेस सेम असते. निवडल्यानंतर बघा इथे Student inactive student module with pen निवडला आहे मी. स्टुडंट पेन इथे विद्यार्थ्याचा परमनंट एज्युकेशन नंबर पेस्ट करून घ्या किंवा टाईप करून घ्या आणि गो या बटनावर क्लिक करा. बघा मित्रांनो, गो या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे विद्यार्थ्याचा पेन नंबर दिसतो, विद्यार्थ्याचे नाव दिसते, जन्मतारीख, क्लास आणि सेक्शन. तर सिलेक्ट रिझन या बॉक्समध्ये आपल्याला रिझन निवडायचं आहे. Duplicate entry, wrong entry, due to death, जे कोणतं कारण असेल ते कारण निवडून घ्या. इथे कॅप्चा निवडा, कॅप्चा टाकून घ्या इथे. त्याच्यानंतर खाली रिमार्क टाकायचा, आपल्याला शेरा टाकायचा आहे की विद्यार्थी आपण का डिलीट करतो या. ओके, जे से रिझन निवडलं तेच तुम्ही रिमार्क टाकू शकता, काही अडचण नाही. ओके, रिमार्क टाकल्यानंतर इनॅक्टिव्ह या बटनावर क्लिक करा. बघा त्याच्यानंतर एक पॉपअप मेसेज येतो, are you sure you want to inactive the student, याला कन्फर्म करून घ्या. बघा, student has been successfully inactivated. अशा प्रकारे मित्रांनो तो विद्यार्थी आपल्या युडायसमधून PERMANENTLY डिलीट झालेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण युडायसमधून डुप्लिकेट एंट्री झालेला विद्यार्थी, रॉंग एंट्रीने एंटर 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 झालेला विद्यार्थी किंवा डेथ झालेला विद्यार्थी यु डायस प्लसमधून PERMANENTLY डिलीट करू शकतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा व बेल या आयकॉन बटनावर जरूर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.